पवित्र रमजान महिन्याचे औचित्य साधून राष्ट्रवादीने केला शहरातील मौलवींचा सन्मान शहर अध्यक्ष सदाशिव पाटील यांनी केला सन्मान पवित्र रमजान महिन्याचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे यंदाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट अंबरनाथ शहर व सदामामा पाटील प्रतिष्ठानतर्फे इफ्तार पार्टीचे आयोजन अंबरनाथ पश्चिमेकडील हजरत गैबनशावली दर्गाच्या पटांगणात करण्यात आले होते या इफ्तार पार्टीचे आयोजन शहर अध्यक्ष सदाशिव ममा पाटील यांनी केले होते या कार्यक्रमाला राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्षा डॉक्टर रुपाली कराळे सहाय्यक पोलीस आयुक्त बागल आदींनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लावली होती आलेल्या पाहुण्यांचे स्वागत आयोजकांकडून करण्यात आले या इफ्तार पार्टीला मोठ्या संख्येने मुस्लिम बांधवांनी सहभाग घेत संध्याकाळी इफ्तारी करत आपला उपवास सोडला त्यानंतर अंबरनाथ शहरातील मौलवींचा सन्मान राष्ट्रवादीकडून करत त्यांना भेटवस्तू देखील देण्यात आली तर अंबरनाथ मजिद ट्रस्ट मुस्लिम जमातीच्या अध्यक्षांसह सर्व पदाधिकाऱ्यांना देखील भेटवस्तू देऊन त्यांना देखील सन्मान करण्यात आला त्यानंतर शहर अध्यक्ष सदाशिव पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी हजरत गैबंशावली बाबांच्या दर्ग्यात फुलांची चादर अदा करत दर्शन घेतले या इफ्तार शहर अध्यक्ष सदाशिव मामा पाटील माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील महिला शहर अध्यक्ष पूनम शेलार प्रिसिला डिसेल्वा सरचिटणीस धनंजय सुर्वे विनोद शेलार जुलेखा सय्यद इम्रान खान भालचंद्र पाटील मुस्लिम जमातीचे अध्यक्ष हजी सलीम चौधरी आरिफ बाजी युसुफ काशम शेख यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते या इफ्तार पार्टीचे सूत्रसंचालन पत्रकार युसुफ शेख यांनी केले केलेजनीत प्रमाणे जेव्हा येत असते तेव्हा आम्ही या गैबंश आणि दर्गा कोचगाव या ठिकाणी कुठल्या तरी एक उपासाचा दिवस ठरवून इफ्तार पार्टीचं आयोजन करत असतो आणि या वर्षी आम्ही इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे पण यावर्षी थोडंसं आम्ही वेगळं या ठिकाणी एक इमाम लोक असतात म्हणजे धर्माची शिकवण जे लोकांना देत असतात त्यांचा एक आठवण ठेवून त्या इमाम लोकांचा आम्ही या ठिकाणी एक सत्कार ठेवला गेला आणि जी नव्याने या ठिकाणी कमिटी निवडून आलेली आहे दर्ग्यावर त्या लोकांचासुद्धा आम्ही या ठिकाणी सत्कार केला आणि जे उपास आहेत लोकांना त्या उपासासाठी आम्ही इफ्तार पार्टीचं जे काही खाऊ असेल अतर असेल आणि काही भेटवस्तू असतील आम्ही देऊन या ठिकाणी सगळ्यांना रमजान आणि येणाऱ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट आणि सादामामा प्रतिष्ठानच्या वतीने आज अंबरनाथ शहरमध्ये इफ्तिहार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि ह्यामध्ये सर्व मुस्लिम बांधव आणि भगिनी मोठ्या उत्साहाने मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते सर्वप्रथम सर्व मुस्लिम बांधव आणि भगिनींना रमजान या पवित्र महिन्याच्या आणि येणाऱ्या ईद सणाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा सामाजिक एकोपा जपला पाहिजे ही आजच्या काळाची खरं तर गरज आहे आणि तो एकोपा तो सामाजिक एकोपा खऱ्या अर्थाने इथे नांदतो असं इथे या कार्यक्रमामधल्या उपस्थितीवरून मला इथे जाणवत आहे पुन्हा एकदा आणि नेहमीच सदामामा या अंबरनाथ शहराध्यक्ष सदामामा नेहमीच अनेक नवीन नवीन उपक्रम या शहरामध्ये राबवत असतात तर आजसुद्धा त्यांनी सर्व मौलांना अंबरनाथ मंज मस्जिद ट्रस्टचे सर्व सदस्य यांचा सत्कार आयोजित केला होता त्यांना स्नेह भेट अत्तर अत्तर, अत्तर देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला पुन्हा एकदा सर्व मुस्लिम बांधवांना रमजान आणि ईदच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा अमरनाथ में हर साल की तरह राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष की तरफ से सदामा पाटिल ने इफ्तारी प्रोग्राम रखा और जो नई कमेटी चुन के आई है ट्रस्टी लोग का सदा लोगों का इस्तेबाल किए इन सब अमरनाथ के मस्जिद के, के इमामों का सत्कार रखा प्रोग्राम मैं जमात की ओर से और सदामा पाटिल और राष्ट्रवादी पक्ष की ओर से सभी का मैं शुक्र अदा करता हूँ जय हिंद जय महाराष्ट्र